देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे याची आता लातूर कारागृहामध्ये रवानगी करण्यात आली आहे, अशी माहिती आज गुरुवार दिनांक सोळा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता मिळाली आहे. मात्र मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येवरून राज्यात वातावरण चांगलंच तापलं आहे. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात अटकेत असलेला मुख्य आरोपी म्हणून विष्णू चाटेच्या न्यायालयीन कोठडीत वाढ करण्यात आल्यानंतर दरम्यान विष्णू चाटेची रवानगी आता लातूर कारागृहामध्ये करण्यात आल्याचे समोर आले आहे. दोन कोटी रुपयाच्या खंडणीच्या प्रकरणात सुरुवातीला ताब्यात घेतल्यानंतर खुनाच्या गुन्ह्यात आणि नंतर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेल्या विष्णू चाटेने त्या सुरुवातीला केज कोर्टामध्ये बीडऐवजी लातूर कारागृहात ठेवावे यासाठी त्यांनी अर्ज केला होता. मात्र सुरुवातीला हा अर्ज केज न्यायालयाने फेटाळून लावला होता. मात्र पुन्हा विष्णू चाटेच्या वकिलाने कोर्टाकडे विनंती केल्यानंतर सुरक्षेच्या कारणास्तव ही मागणी कोर्टाने मान्य केली आहे आणि विष्णू चाटेला नक्की धोका कोणापासून आहे असा देखील सवाल उपस्थित होत असून हत्येतील सर्व आरोपीपासून विष्णू चाटेला वेगळं का ठेवण्यात आलं आहे असा देखील सवाल उपस्थित झाला आहे. मात्र आता विष्णू चाटेला लातूर कारागृहामध्ये त्यांची रवानगी करण्यात आली आहे.